दोन हजार चोवीस हे वर्ष मराठी मालिकांसाठी खूपच महत्त्वाचे ठरले. काही लोकप्रिय मालिकांनी आपला प्रवास पूर्ण केला तर दोन हजार पंचवीस मध्ये अनेक नवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीस येत आहे. मालिकांचा प्रवास हा प्रेक्षकांच्या प्रतिसादावर आणि टी आर पी वर अवलंबून असतो. या व्हिडिओत आपण जाणून घेणार आहोत की दोन हजार चोवीस मध्ये कोणत्या मराठी मालिकांनी प्रेक्षकांचा निरोप घेतला. सुख म्हणजे नक्की काय असतं? गौरी आणि जयदीप यांच्या गोड जोडीने प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवलेली ही स्टार प्रवाहावरील मालिका एकवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी संपली. मन धागा धागा जोडते नवा. स्टार प्रवाहावरील आनंदी आणि सार्थक यांच्या भावनिक प्रवासावर आधारित असलेल्या या मालिकेने दहा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी प्रेक्षकांचा निरोप घेतला. आई कुठे काय करते? सलग पाच वर्ष प्रेक्षकांच्या मनात अधिराज्य गाजवणारी, एक हजार चारशे एक्क्याण्णव भाग पूर्ण करणारी स्टार प्रवाहावरील या मालिकेने तीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी प्रेक्षकांचा निरोप घेतला. अंतरपाट. कलर्स मराठीवरील रश्मी अनपट, अशोक डांगे, प्रतीक्षा शिवणकर यांच्या भूमिका असलेली ही मालिका प्रेक्षकांच्या कमी प्रतिसादामुळे फक्त तीनच महिन्यात बंद झाली. सुख कळले. स्पृहा जोशीच्या पुनरागमनाने गाजलेली कलर्स मराठीवरील ही मालिका सहा महिन्यातच संपली, कारण ती प्रेक्षकांना भुरळ घालण्यात अपयशी ठरली. अबीर गुलाल. अक्षय केळकर, पायल जाधव आणि गायत्री दातार यांच्या प्रमुख भूमिका असलेली ही कलर्स मराठीवरील मालिका देखील सहा महिन्यातच बंद झाली. दुर्गा. रुमानी खरे आणि अंबर गणपुले यांच्या जोडीसह कलर्स मराठीवरील ही मालिका देखील दोन महिन्यातच संपली. सातव्या मुलीची सातवी मुलगी. बंगाली मालिकेवर आधारित असलेल्या झी मराठीवरील या मालिकेने सातशे चौऱ्याऐंशी भागांचा टप्पा पूर्ण करून प्रेक्षकांचा निरोप घेतला. निवेदिता माझी ताई. सोनी मराठीवरील या मालिकेने देखील कमी काळात प्रेक्षकांचा निरोप घेतला. भूमिकन्या. शेतकऱ्याच्या कथेला प्रेक्षकांसमोर आणणारी सोनी मराठीवरील ही मालिका चार महिन्यातच संपली. तू भेटशी नव्याने. सुबोध भावे आणि शिवानी सोनार यांच्या अभिनयाने सजलेली ही सोनी मराठीवरील मालिका देखील सहा महिन्यातच संपली. लग्नाची बेडी. सायली देवधर, रेवती लेले आणि संकेत पाठक यांच्या दमदार अभिनयाने गाजलेली स्टार प्रवाहावरील ही मालिका पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी संपली. तू चाल पुढं. स्त्रियांच्या कर्तृत्वाची नवी ओळख देणारी झी मराठीवरील या मालिकेने तेरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी प्रेक्षकांचा निरोप घेतला. तुझेच मी गीत गात आहे. कुल्फी कुमार बाजेवाला या हिंदी मालिकेचा रिमेक असलेली ही स्टार प्रवाहावरील मालिका दोन हजार चोवीस मध्ये संपली. पिंकीचा विजय असो. दोन वर्ष प्रेक्षकांचं मनोरंजन करणारी स्टार प्रवाहावरील ही मालिका सव्वीस मे दोन हजार चोवीस रोजी संपली. पुण्या राजाची तू ग राणी. बंगाली मालिका इष्टी कुटुंबचा रिमेक असलेल्या हर्षद अतकरी आणि शर्वरी जोग यांच्या प्रमुख भूमिका असलेल्या या मालिकेने मार्च दोन हजार चोवीस मध्ये प्रेक्षकांचा निरोप घेतला. दोन हजार चोवीस मध्ये या मालिकांनी प्रेक्षकांचा निरोप घेतला असला तरीही दोन हजार पंचवीस मध्ये अनेक नव्या आणि रोमांचक मालिकांचं स्वागत होणार आहे. तर मंडळी, दोन हजार चोवीस मध्ये निरोप घेतलेल्या मालिकांपैकी तुम्ही कोणत्या मालिकेला सगळ्यात जास्त मिस करताय आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि जाताना Total Marathi या आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.